नमस्कार सर्वांचे, RG academy या यूट्यूब चॅनलवरती मी रेश्मा गोळे तुमचे सहर्ष स्वागत करते. चला तर आज आपण शब्दांच्या जाती हा चॅप्टर पाहणार आहोत. त्यामध्ये आपण नाम, सर्वनाम, शब्दांच्या जाती किती आहेत तर 8 आहेत. विकारी, अविकारी, पडलेले गट, तसेच त्यांचे पडणारे उपप्रकार. मग नाम, नामाचे पडलेले उपप्रकार हे आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलं आहे. आज आपण सर्वनाम याचे पडणारे उपप्रकार पाहणार आहोत. मग सर्वनाम म्हणजेच काय तर तो नामाचा प्रतिनिधी असतो, म्हणजे नामाच्या ऐवजी वापरला जाणारा शब्द म्हणजेच सर्वनाम होय. मग सर्वनाम तो, ती, आपण, स्वतः, जो, कोण, काय ही काय आहेत तर सर्वनामे आहेत. मग त्याचे देखील उपप्रकार पडतात. मग ते सर्वनाम कोणत्या प्रकारचं आहे हे देखील आपल्याला ओळखता आलं पाहिजे. मग सर्वनामांचे सहा प्रकार आहेत. तर पहिला आहे पुरुषवाचक सर्वनाम. सर्वनामाचा पहिला प्रकार आहे पुरुषवाचक सर्वनाम आणि त्याचा पडलेला उपप्रकार कोणता आहे? प्रथम पुरुषवाचक. सर्वनामाचा हा पडलेला प्रकार आहे पुरुषवाचक आणि पुरुषवाचक सर्वनामाचा पडलेला उपप्रकार आहे प्रथम पुरुषवाचक. मग प्रथम पुरुषवाचक म्हणजे काय, त्याची व्याख्या कशी केली जाईल? मग बोलणारा स्वतःचा उल्लेख करताना स्वतःच्या नामाच्या ऐवजी जी सर्वनामे वापरतो त्यास प्रथम पुरुषवाचक सर्वनामे असे म्हणतात. तर मग याची व्याख्या काय आहे? बोलणारा स्वतःचा उल्लेख करताना स्वतःच्या नामाच्या ऐवजी, म्हणजे आपण स्वतः एखाद्या बोलत असोल आणि स्वतःच्या नामाच्या म्हणजे आपल्या नामाचा किंवा नावाचा उल्लेख न करता जी सर्वनामे वापरली जातात त्यांनाच प्रथम पुरुषवाचक सर्वनामे असे म्हणतात. मग प्रथम पुरुषवाचक सर्वनामे कोणती आहेत तर मी, आपण, स्वतः ही काय आहेत तर प्रथम पुरुषवाचक सर्वनामे आहेत. मग उदाहरणार्थ आपण सहलीला जाऊ, आपण हे काय आहे मग सर्वनाम आहे. दुसरं उदाहरण आहे मी गावी जाईल. मग याच्यातील आपण स्वतःसाठी काय वापरलं आहे? मी वापरलं आहे. तिसरं उदाहरण आहे स्वतः खात्री करून घेतो. जे आपण म्हणतो ना, नाही मी स्वतः खात्री करून घेतो, तर मग हे स्वतः देखील काय आहे तर प्रथम पुरुषवाचक सर्वनाम आहे. तसेच पुरुषवाचक सर्वनामाचे आणखी 2 उपप्रकार आहेत, म्हणजेच एकूण 3 उपप्रकार आहेत. प्रथम पुरुषवाचक, द्वितीय पुरुषवाचक आणि तृतीय पुरुषवाचक. चला तर मग द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम पाहूया.
चला तर मग दुसरा प्रकार आहे पुरुषवाचक सर्वनामाचा. प्रथम पुरुषवाचक पाहिलं, प्रथम मध्ये आपण स्वतःसाठी जी सर्वनामे वापरतो त्यांना प्रथम पुरुषवाचक सर्वनामे म्हणतात. तसेच द्वितीय पुरुषवाचक सर्वनामे कोणती, त्याची व्याख्या ते पाहूया. मग द्वितीय पुरुषवाचकची व्याख्या काय आहे? जेव्हा आपण समोरच्या व्यक्तीचे नाव न घेता तिच्यासाठी जी सर्वनामे वापरली जातात ती काय असतात तर द्वितीय पुरुषवाचक सर्वनामे असतात. मग प्रथम म्हटलं की स्वतःसाठी आपलं नाव न घेता आपण स्वतःसाठी जी सर्वनामे वापरतो त्यांना प्रथम पुरुषवाचक सर्वनामे म्हणायचं. द्वितीय म्हटलं की जेव्हा आपण समोरच्या व्यक्तीचे, म्हणजे आपण समोरच्या व्यक्तीचे, द्वितीय म्हटलं की दुसरे, प्रथम म्हटलं की आपण, यावरून व्याख्या लक्षात ठेवायची आहे. प्रथम म्हटलं की आपण स्वतः आणि द्वितीय म्हटलं की आपण जेव्हा आपण समोरच्या व्यक्तीचं नाव न घेता त्याच्यासाठी जी सर्वनामे वापरतो त्यांना द्वितीय पुरुषवाचक सर्वनामे म्हणतात. मग उदाहरणार्थ द्वितीय पुरुषवाचक सर्वनामे कोणती आहेत तर तू, तुम्ही, आपण, स्वतः हे काय आहे तर द्वितीय पुरुषवाचक सर्वनामे. हे पहा, परीक्षेमध्ये याच्यावरती नक्कीच प्रश्न येतो, कारण सर्वनामाचे 6 प्रकार आहेत, त्याचे 6 प्रकाराचे पडलेले उपप्रकार आहेत, त्यामुळे आपल्याला किचकट भाग वाटतो, आपण रिव्हिजन करायला कंटाळा करतो, पण तसं न करता खूप सोपं आहे, ट्रिकली लक्षात ठेवा. प्रथम म्हटलं की आपण, द्वितीय म्हटलं की आपण समोरच्यासाठी जी सर्वनामे वापरतो ती द्वितीय पुरुषवाचक आहेत. चला तर मग यामधील सर्वनामे ओळखा पाहू. तुम्ही काम करा या वाक्यामध्ये काय, तुम्ही हे काय आहे तर सर्वनाम वापरलेलं आहे दुसऱ्यासाठी, म्हणजे समोरच्या व्यक्तीसाठी वापरलं गेलं आहे. दुसरं उदाहरण आहे तू अभ्यास कर. <clears throat> तू अभ्यास कर हे देखील काय दुसऱ्यासाठी, समोरच्या व्यक्तीसाठी वापरलं गेलेलं आहे. तिसरं उदाहरण आहे आपण गेलात तरी चालेल, म्हणजे हे समोरच्याच व्यक्तीसाठी उद्देशून बोललं गेलेलं सर्वनाम आहे. तसेच चौथा आहे स्वतः खात्री करून घ्या, म्हणजे तुम्ही स्वतः खात्री करून घ्या, म्हणजे हे देखील समोरच्या व्यक्तीसाठीच बोललं गेलेलं सर्वनाम आहे. तर द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम म्हणजे काय हे लक्षात आलं असेल. चला तर मग आता तिसरा आहे तृतीय पुरुषवाचक सर्वनाम प्रकार, चला तर तो देखील पाहूया. <clears throat> चला तर मग पुरुषवाचक सर्वनामाचा तिसरा पडलेला प्रकार. पुरुषवाचक सर्वनामाचे किती प्रकार आहेत मग? उपप्रकार 3 आहेत. किती? 3. प्रथम, द्वितीय आणि तृतीय. लक्षात ठेवायला देखील खूप सोपे आहेत आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तृतीय पुरुषवाचक सर्वनाम ज्या व्यक्तीबद्दल बोलायचे किंवा लिहायचे आहे त्यांचा उल्लेख करणाऱ्या सर्वनामाला तृतीय पुरुषवाचक सर्वनामे म्हणतात. म्हणजे ज्या व्यक्तीबद्दल बोलायचे किंवा लिहायचे आहे त्यांचा उल्लेख करणाऱ्या सर्वनामांनाच काय म्हणतात तर तृतीय पुरुषवाचक. मग उदाहरणार्थ तो, ती, त्या, ते.
तो, ती, त्या, ते हे काय आहेत? तर तृतीय पुरुषवाचक सर्वनामे आहेत. मग उदाहरणार्थ ती कॉलेजात शिकते, ती कॉलेजात शिकते हे ती काय आहे? तृतीय पुरुषवाचक सर्वनाम आहे. त्या खूप छान शिकवतात यामधील त्या, त्या हे काय आहे? तृतीय पुरुषवाचक सर्वनाम आहे. ते क्रिकेट खेळतात तर याच्यामधील या वाक्यामधील ते हे काय आहे? तृतीय पुरुषवाचक सर्वनाम आहे. तर विद्यार्थ्यांनो, तुम्हाला पुरुषवाचक सर्वनामाचे तीनही प्रकार लक्षात आले का? आले असतील तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. आणि आता पुढील प्रकार आहे सर्वनामाचा दर्शक सर्वनाम, तर तो आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये कव्हर करूया. तोपर्यंत धन्यवाद. भेटूया अशाच मराठी व्याकरणाच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.